हॅलो वॉरियर्स, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक 7 डेज चॅलेंज, जे चॅलेंज तुमचा अभ्यासामधला इंटरेस्ट आणि त्यासोबतच अभ्यासामधलं सातत्य टिकवण्यासाठी तुम्हाला फार जास्त हेल्पफुल ठरेल. जेव्हा परीक्षेची तारीखच माहिती नाही आहे किंवा जेव्हा परीक्षेची जाहिरात आलेली नाही आहे, अशा वेळेला अभ्यासामध्ये स्वतःला गुंतवून ठेवणं, फुल डेडिकेशननी स्टडी करणं हे जर तुम्हाला कठीण जात असेल तर हे चॅलेंज तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये परत आणण्यासाठी आणि तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे topic, महत्त्वाचे असणारे पॉईंट कंप्लीट करण्यासाठी फार जास्त हेल्पफुल ठरेल. सो ही जी एक कन्सेप्ट आहे 7 डेज चॅलेंजची, याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर ही कन्सेप्ट काय आहे, 7 डेज challenge ही संकल्पना काय आहे? 90 डेज challenge मी घेतलेलं होतं I think 2022च्या एक्झामसाठी ऑर मे बी 2023च्या, 2022च्या एक्झामसाठी. आणि त्यावेळेला आम्ही एक प्रयोग करत होतो. प्रयोग इन the sense एक संकल्पना राबवली होती जी खूप जास्त हेल्पफुल ठरली होती, जी आम्ही करंट अफेअर्ससाठी राबवलेली होती. करंट अफेअर्सचे एकूण 10 क्वेश्चन्स डेली सकाळी मी स्टुडंट्सना देत होते आणि त्याच्यावरती स्टुडंटनी त्यांच्या दिवसभराच्या टाईम टेबलमध्ये बाकीच्या अभ्यासासोबत ते जे 10 क्वेश्चन्स आहेत, म्हणजे जर मी जस्ट क्वेश्चन दिला असेल तर त्याच्याशी संबंधित इतर सर्व माहिती मुलांनी गोळा करायची, अभ्यास करायचा त्याच्यावरचा, आणि संध्याकाळी आम्ही त्या 10 टॉपिकचं डिस्कशन करत होतो. आणि याचा फायदा असा व्हायचा की एका दिवसामध्ये करंट अफेअर्सचे 10 पॉईंट्स, 10 टॉपिक जे आहेत ते कवर व्हायचे. पण याच्यामध्ये जरी 10च प्रश्न दिले असले तरी 10 प्रश्नांची तयारी न होता ठराविक एका टॉपिकवरती जेवढे पण बाकीचे प्रश्न बनू शकतात त्या सर्व प्रश्नांची तयारी व्हायची. म्हणजे जसं की समजा मी रामसर क्षेत्रांबद्दल एखादा प्रश्न दिला असेल तर मुलं फक्त जो प्रश्न मी विचारलाय की समजा भारतामध्ये सध्या किती रामसर क्षेत्र आहेत, केवळ त्याचीच तयारी न करता त्याची पार्श्वभूमी काय आहे, रामसर साईट्स एक्झॅक्टली काय आहेत, नव्याने ॲड करण्यात आलेल्या कुठल्या आहेत, भारतातल्या कुठल्या राज्यामध्ये जास्त आहेत, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा, रामसर करार काय आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायचा आणि त्याच्यावरती आम्ही डिस्कशन करायचो. असे 10 टॉपिक डेली करंट अफेअर्सचे कव्हर व्हायचे आणि प्लस बाकीच्या टाइम टेबलमध्ये जो बाकीचा अभ्यास असायचा तो पण कंप्लीट व्हायचा. सो आत्ता विचार आला की बरेच स्टुडंट केवळ एक्झामची डेट नाही आहे, जाहिरात नाही आहे म्हणून अडकून पडलेत, कळतच नाही की एक्झॅक्टली काय अभ्यास करायचा किंवा अभ्यास करायचा ठरवलं तरी त्या डेडिकेशननी अभ्यास होत नाही आहे, गॅप पडत चाललाय. म्हणून एक कन्सेप्ट जी आहे ती मी सगळ्यांसाठी घेऊन आले, 7 डेज challenge. आणि याच्यामध्ये एक होईल की अभ्यासामधला जो सिरियसनेस आहे तो तुमचा वाढेल, त्याच्यासाठी म्हणून ही कन्सेप्ट मी घेऊन आली. आता या कन्सेप्टचा फायदा काय होणार आहे किंवा फक्त 7 दिवसांसाठीच का हे मी घेऊन आले, त्याचं रिझन हे आहे की जर मी तुम्हाला डिरेक्टली म्हटलं की इथून पुढे 100 दिवस आपण एक प्लॅन फॉलो करणार आहोत, पहिले 4-5 दिवस तुम्ही इतके उत्साहात असाल की किती अभ्यास करू आणि किती नको असं होईल, बट त्याच्यानंतर मात्र तुमचा उत्साह कमी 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 होत जाईल. जसा की यापूर्वी 100 डेज चॅलेंजमधल्या खूप स्टुडंटचा झाला. म्हणजे डे 1ला जी एक्साइटमेंट असते, करण्यासाठी जी धडपड असते, आपली जी भूक असते, ते कुठेतरी नंतर कमी कमी होत जाते. कारण आपल्याला समोर ना एक्झामची डेट दिसते ना आपल्याला टाइम टेबल दिसतंय, सगळं काही म्हणजे अनिश्चित आहे. सो हे चॅलेंज फक्त 7 दिवसांसाठी घ्यायचं कारण आहे की आपण प्रायोगिक तत्वावरती फक्त 7 दिवसांसाठी हे करणार आहोत. आणि कुठलीही गोष्ट आपण जेव्हा छोट्या पातळीवरती छोट्या अमाऊंटमध्ये आपण सुरू करतो, त्याच्यानंतर त्याच्यातून आपण बऱ्याच मोठ्या गोष्टी करू शकतो. सुरुवात करणं हे जास्त गरजेचं असतं. कदाचित असंही होऊ शकतं की मी सुरुवात तर केली फार उत्साहात, पण मला स्वतःला 100 दिवस ते नाही टिकवता आलं, हेही माझ्यासोबत होऊ शकतं. सो आपण 100 दिवसांचा विचार करण्याऐवजी आपण फक्त 7 दिवसांचा विचार करतोय आणि आपण 7 दिवस प्रायोगिक तत्वावरती एक नवीन कन्सेप्ट घेऊन येतोय. सो या 7 दिवसांमध्ये जर आपण हे सक्सेसफुली कंप्लीट करू शकलो तर जसं मी नेहमी म्हणते की स्वतःला ॲप्रिशिएट करायचं आणि आणखी कसं करता येईल याच्यावरती फोकस करायचं. सो आपण हे 7 दिवस करू शकतो अँड then तिथून पुढे जर आपण सक्सेसफुली कंप्लीट केलं तर आपण मे बी याच्यामध्ये काही बदल करून नव्याने पुढच्या 7 दिवसांसाठी दुसरं चॅलेंज घेऊ शकतो, कारण आपण एक चॅलेंज कंप्लीट केलेलं असेल, सो आपल्याला पहिल्या चॅलेंजचं बर्डन राहणार नाही. याचे फायदे काय होणार आहेत? फायदे तर खूप सगळे होणार आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की तुमच्या अभ्यासातलं सातत्य टिकून राहणार आहे. जो आळस तुम्हाला येतोय तो आळस तुम्हाला येणार नाही आहे. अभ्यासामध्ये जो सिरियसनेस असायला पाहिजे, जे गांभीर्य असायला पाहिजे, ज्या गांभीर्याने तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, ते तुमचं टिकून राहील. तुमच्या एक्झामसाठी असणारे जे इम्पॉर्टंट topic आहेत ते topic तुमचे इथे होणार आहेत. प्लस तुम्ही एकच रेफरन्स बुक वापरताय, म्हणजे फॉर्मॅट सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याचा फायदा कसा होतोय. सो समजा तुम्ही एक रेफरन्स बुक वापरताय, मी जो काही क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे तुम्ही ठराविक एका बुकमधून केला आणि तुम्ही त्या बुकमधली इन्फॉर्मेशन शेअर केली आहे. दुसरा स्टुडंट दुसरा रेफरन्स बुक वापरतोय, तो त्याच्यातून इन्फॉर्मेशन शेअर करेल आणि याचा फायदा असा होईल की दोन दोन रेफरन्स बुकमधली माहिती किंवा जी माहिती आपल्याकडे नाहीच आहे, जो डाटा आपल्याकडे नाही आहे तो डाटा तुम्हाला इथे मिळेल. सो हा एक वेगळा फायदा तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर जे काही म्हणजे या उपक्रमामध्ये जे काही आन्सर्स तुम्हाला द्यायचे आहेत याच्यातून तुमच्या शॉर्ट नोट्स तयार होतील. म्हणजे तुम्हाला अगदी छोटंसंच टास्क दिलं जाईल, पण जे तुमच्या शॉर्ट नोट्स तयार होतील त्या तुम्हाला क्विक रिव्हिजनसाठी, एक्झामपूर्वी जे रिव्हिजन करायचे त्याच्यासाठी फार जास्त फायदेशीर ठरतील. म्हणजे खूप सगळे फायदे आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जसं मी करंट अफेअर्सच्या बाबतीत सांगितलं की तुम्ही एका क्वेश्चनमधून खूप सगळ्या क्वेश्चन्सची तयारी करू शकता. म्हणजे जर मी एकच क्वेश्चन देत असेल तर त्या एका क्वेश्चनमधून तुमची 10 प्रश्नांची तयारी होऊ शकते. सो कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त आउटपुट पण तुम्हाला मिळेल, कमी मेहनतीमध्ये जास्त आउटपुट आणि असं आउटपुट जे तुम्हाला लाँग टर्म उपयोगी येईल ते मिळू शकतं. शिवाय जे मी सांगितलं की कन्सिस्टन्सी तुमची मेंटेन राहील, जी आत्ता मेंटेन ठेवणं खूप विद्यार्थ्यांना एक आव्हान वाटतं, सो ते तुम्हाला खूप सोपं जाईल या चॅलेंजमुळे. मग या चॅलेंजचं फॉर्मॅट नक्की काय असणार आहे, तर आपण अगदी छोट्या बेसिसवरती हे सुरुवातीला सुरू करतोय. नंतर जसं मी म्हटलं की जर आपण 7 डेज सक्सेसफुली कंप्लीट केले तर, जे की आपण करणारच आहोत, 7 डेज आपले सक्सेसफुली कंप्लीट झाल्यानंतर आपण या फॉर्मॅटमध्ये चेंज करूयात. फॉर्मॅट हे असणार आहे या चॅलेंजचं की मी तुम्हाला डेली बेसिसवरती एक क्वेश्चन देणार आहे. ठीक आहे, आता हा जो एक क्वेश्चन असणार आहे हा तुमचा वन लाईनर किंवा जे आपण MCQ type म्हणतो या टाईपमध्ये क्वेश्चन असणार नाही. एक क्वेश्चन देणार, ज्या क्वेश्चनची माहिती तुम्ही तुमच्या रेफरन्स बुकमधून, तुमच्या नोट्समधून, PYQ ॲनालिसिसमधून कुठूनही तुम्हाला ती माहिती जमा करायची आणि ती माहिती मे बी तुम्ही जर राईट डाऊन करणार असाल तुमच्या नोटबुकमध्ये तर तुम्ही राईट डाऊन करू शकता. अँड then आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ज्याचं नाव WARRIOR OFFICER आहे तर तिथे तुम्ही शेअर करू शकता टेलिग्राम ग्रुपवरती. अदरवाईज सेम इन्फॉर्मेशन तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करून शेअर करायचे. याचा फायदा हा होईल की, म्हणजे मी एक्झाम्पलसहित सांगते, क्वेश्चन तुम्हाला कुठल्या प्रकारचा असणार आहे. फॉर एक्झाम्पल जर मी तुम्हाला क्वेश्चन दिला की लोकसभेचे जे सभापती असतात किंवा अध्यक्ष असतात, लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची जी पद्धती आहे ती सांगा. ठीक आहे, लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची जी पद्धती आहे ती सांगा. आता याच्यामध्ये पॉईंट्स कुठले कुठले येतील, एकतर यांना पदावरून दूर करायचं आहे, किती दिवसांची पूर्व नोटीस देणं आवश्यक आहे, किती सदस्यांच्या सह्या त्याच्यावरती असणं आवश्यक आहे, त्याच्यावरती कशा पद्धतीचा ठराव मांडला जाईल किंवा काय प्रोसेस केली जाईल. बरं, हा ठराव ज्यावेळेला विचाराधीन असेल त्यावेळेला लोकसभा अध्यक्षांचे अधिकार काय असतील, त्यांना मतदानाचा अधिकार असेल का, कामकाजात भाग घेण्याचा अधिकार असेल का, ते स्वतःचं मत मांडू शकतात का, या प्रकारची सगळी माहिती पॉईंट्समध्ये, म्हणजे मी तुम्हाला एकच प्रश्न विचारला आहे, इथे तुम्ही मला साधारणतः 5 ते 6 पॉईंट्समध्ये याचा आन्सर देऊ शकता. आता जेव्हा तुम्ही हे 5 ते 6 पॉईंट्स देत आहात त्यावेळेला ॲटोमॅटिकली तुमची 5 ते 6 वेगवेगळ्या MCQची तयारी होते. दुसरा मुद्दा की जर समजा आत्ता तुम्हाला ती प्रोसेस आठवत नसेल, जर तुम्हाला म्हणजे लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची पद्धती तुम्हाला आत्ता आठवत नाही आहे बिलकुल, then तुम्ही काय कराल, तुम्ही बुक उघडाल आणि तुम्ही तुमचं बुक चाळायला लागाल की अरे हां, मला ही प्रोसेस काय आहे ती समजून घ्यायची. आणि जेव्हा तुम्ही तो मुद्दा ॲक्च्युली जो मुद्दा आहे की लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर कसं केलं जातं, हा मुद्दा जेव्हा तुम्ही वाचायला घ्याल त्यावेळेला त्याच्यासोबतच आणखी 2-3 मुद्दे तुमचे ॲटोमॅटिकली रीड करून होतील. म्हणजे तुम्ही पदावरून दूर करण्याची पद्धती वाचण्यासाठी जरी पुस्तक उघडलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही लोकसभा अध्यक्षांच्या निवडीची पद्धती पाहाल, त्यांचा कार्यकाल पाहाल, त्यांचे विशेष अधिकार कुठले आहेत ते पाहाल. आणि जो स्मार्ट स्टुडंट आहे ज्याला ॲक्च्युली एक्झाम क्रॅक करायचे तो काय करेल, उत्तर देताना लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची पद्धती याचंच आन्सर देईल, पण याच्यासोबतच तो लोकसभेचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांची पद्धती काय आहे ते सुद्धा पाहिल. त्याचबरोबर राज्यसभेचे सभापती उपसभापती यांच्या बाबतीत काय तरतुदी आहेत ते सुद्धा पाहिल, किंवा संसदेचे जे सदस्य असतात ते कशा पद्धतीने अपात्र ठरतात हे सुद्धा पाहून घेईल. कारण ज्यावेळेला तो एक पॉईंट अभ्यासतोय त्याला असं वाटेल की यार मी लोकसभा अध्यक्षांचं पाहिलं, मग उपाध्यक्षांवरती प्रश्न आला तर काय, राज्यसभेवरती प्रश्न आला तर काय. म्हणजे स्मार्ट स्टुडंट स्टडी करताना त्या टाईपनी स्टडी करेल आणि ॲटोमॅटिकली तुम्हाला जो 5 मिनिटांचा वेळ द्यायचा आहे एका प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी, याच्यामध्ये एका प्रश्नासोबत तुमची मल्टिपल क्वेश्चन्सची रिव्हिजनही होईल आणि तयारीसुद्धा होईल. मग हे आपण फक्त 7 दिवसांसाठी घेतोय, कारण आपल्याला सुरुवात करायची आहे. जर मी तुम्हाला म्हटलं की 100 दिवस आहेत, मी 100 दिवस प्रश्न घेईन, किंवा जर मी असं म्हटलं की आपण पुढच्या 50 दिवसांसाठी चॅलेंज घेतो, डेली मी तुम्हाला 10 क्वेश्चन्स देईन, then तुम्ही बोर होणार, 10 क्वेश्चन्सचे आन्सर देणं तुम्हाला बोरिंग वाटणार. सो सुरुवातीला 7 दिवसांसाठी घेऊन येताना मी हे फक्त एका क्वेश्चनसाठी घेऊन येते की दिवसातला काही वेळ तरी तुम्ही सिरियसली फुल डेडिकेशननी ते कराल. आणि 100 डेज चॅलेंजमध्ये जे स्टुडंट आहेत, जे VC through माझ्यासोबत सध्या कनेक्टेड आहेत, त्यांच्यासाठी हे कंपल्सरी आहे. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये प्लस आपल्या चॅलेंजच्या ग्रुपवरती तुम्हाला याचे आन्सर्स शेअर करायचेच आहेत, कारण हे असे पॉईंट्स असणार आहेत, असे क्वेश्चन्स असणार आहेत जे तुमच्या एक्झामच्या दृष्टीने व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट कॅटेगरीमध्ये जातात किंवा ज्याच्यावरती क्वेश्चन बनण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो आत्ता जरी आपण 7 डेजसाठी हे चॅलेंज घेत असू, म्हणजे उद्यापासून तुम्हाला चॅलेंजचं क्वेश्चन मिळणार असेल, तरीसुद्धा आज चॅलेंजचा शुभारंभ करतोय, तर आज या प्रश्नाचं उत्तर, लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची पद्धती, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये न विसरता सांगणार आहात, त्याचे पॉईंट्स तुम्ही सांगणार आहात. आणि जसं मी सांगितलं की याचे फायदे काय होतील, बेनिफिट काय होईल. आता काय होईल की एक स्टुडंट लोकसभा अध्यक्षांना पदावरून दूर करण्याची पद्धती एक्सप्लेन करतोय, मे बी त्याच्या बुकमध्ये एखादा, म्हणजे काही लोक कोळंबे सरांचं बुक यूज करत असतील, काही एम लक्ष्मीकांत यूज करत असतील, एकाने 5च पॉईंट दिले, कदाचित दुसऱ्या विद्यार्थ्याला असं वाटलं की नाही याच्यामध्ये दुसरा एक पॉईंट असायला पाहिजे जो इम्पॉर्टंट आहे, कदाचित तो 6 किंवा 7 पॉईंट्स देईल, म्हणजे एक्स्ट्राची माहिती पण देईल. आणि मग याच्यामुळे होईल काय, जेव्हा तुम्ही इतरांच्या कमेंट्स वाचाल तुम्हाला ॲटोमॅटिकली महत्त्वाचा डाटा कोणता आहे तेही समजायला लागेल. आणि हे सगळं करण्यासाठी तुम्हाला वेळ असा कितीसा लागणार आहे, जस्ट क्वेश्चन पाहायचा आहे अँड then तुम्ही तुमचा आन्सर रेडी करणार आहात. सो दिवसातला 5 ते 10 मिनिटांचा वेळ आहे, पण तो 5 ते 10 मिनिटांचा वेळ इतका इफेक्टिव्ह राहील की त्या 5 ते 10 मिनिटांमुळे तुम्ही अर्धा ते पाऊण तास किंवा कदाचित 1 तास किंवा त्याहूनही जास्त वेळ अभ्यासामध्ये राहाल. कारण जेव्हा तुम्ही करायला घ्याल, ॲक्च्युली ज्यावेळेला या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्ही बुक उघडाल, मे बी असं होऊ शकतं की तुम्हाला एक नाही माझा अरे इकडचा दुसरा पॉईंट पण माझा रिवाईज होतो, तुम्ही करून घेणं आत्ता गरजेचं आहे असं म्हणून तुम्ही बाकीचे पॉईंट्स पण रिवाईज कराल. आणि हे जर तुम्हाला करता आलं, कन्सिस्टन्सी तर मेंटेन राहील, प्लस क्वालिटी स्टडी होईल, त्याचसोबत असे काही प्रश्न येतील की ज्या प्रश्नांच्या काही ट्रिक्स असतील, सो काही स्टुडंट त्या ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करतील. सो कमेंट्समधून त्या ट्रिक्स तुम्ही ज्यावेळेला रीड कराल तर तुमचा तो कंटेंट अधिक स्ट्रॉंग होत जाईल. इनिशियली आपण एक क्वेश्चन घेतोय, रिझन मी सांगितलं की सुरुवात करताना ना मला बर्डन वाटावं ना तुम्हाला बर्डन वाटावं, आपण सुरुवात अगदी छोट्या स्टेपपासून करतोय, बट डेफिनेटली 7 डेज ज्यावेळेला आपण सक्सेसफुली कंप्लीट करू, आपण may be number of questions याच्यामध्ये इन्क्रीज करू, नंबर ऑफ डेज तर ऑब्वियसली आपण करूच, किंवा या फॉर्मॅटमध्ये जर आपल्याला काही आणखी ॲड करता आलं तर ते सुद्धा आपण ॲड करूयात. आणि मग जर मला पॉसिबल झालं, मी प्रॉमिस नाही करत आहे, बट जर मला जर पॉसिबल झालं तर हे जे काही आपण क्वेश्चन्स घेतोय या क्वेश्चन्सवरती मिनिटांची तयारी टाईप छोटे छोटे जे 4-5 मिनिटांचे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ मी एक्सप्लेनेशनच्या थ्रू घेऊन येईन. म्हणजे जर तुम्हाला असं कुठे वाटत असेल की हा पॉईंट मला थोडासा कठीण जातोय किंवा मे बी एखादा क्वेश्चन आहे ज्याचा डाटा लक्षात ठेवायला तुम्हाला कठीण जातोय, तर त्या प्रश्नांचं एक्सप्लेनेशन विथ ट्रिक किंवा अगदी सोप्या भाषेमध्ये जर मी तुम्हाला दिलं तर तो तुम्हाला आणखी इझी वाटायला लागेल. किंवा बऱ्याच प्रश्नांच्या बाबतीत, बऱ्याच पॉईंट्सच्या बाबतीत असं सुद्धा होऊ शकतं की तो प्रश्न, तो टॉपिक, तो पॉईंट तुम्हाला अवघड वाटतोय, पण दुसऱ्या कोणीतरी ते इतक्या छान पद्धतीने कमेंटमध्ये एक्सप्लेन केले की ते वाचून तुम्हाला ते इझी जायला लागेल. त्यामुळे हा जो काही मी 7 डेजसाठीच एक चॅलेंज तुमच्यासाठी घेऊन आले, हा एक नवीन जो प्रोजेक्ट घेऊन आले, मला आशा आहे की तुम्ही 7 डेज सक्सेसफुली कंप्लीट कराल, कारण मी स्वतःला हे चॅलेंज दिलं आहे, हे तुमच्यापेक्षा जास्त मी स्वतःसाठी दिलेले चॅलेंज आहे. त्याचं रिझन हे आहे की मलाही माहिती आहे की एक्झामची डेट नाही आहे, एक्झाम कधी होईल माहिती नाही आहे, जाहिरात नाही आहे, जागा किती काहीच नाही आहे आणि याच्यामुळे कुठेतरी मनावरती एक मरगळ आलेली आहे. अभ्यास करायचा आहे पण होत नाही आहे, बाकीचे सगळे प्रॉब्लेम्स समोर दिसत आहेत, वय वाढत चाललं आणि अशामध्ये स्वतःला मोटिवेट ठेवणं किंवा ॲक्टिव्ह ठेवणं जास्त कठीण जातं आहे. सो तुम्हाला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी म्हणून हा मी एक उपक्रम घेऊन आले. जर तुम्हाला आवडला असेल तर मला न विसरता कमेंटमध्ये सांगा. जर याच्यामध्ये आणखी काही आपण एक्स्ट्रा वेगळं करू शकतो असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचं सजेशन तुम्ही डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये द्या. Always welcome. मी त्या सजेशनचा डेफिनेटली विचार करेन. या 7 डेजमध्ये जरी नाही इम्प्लिमेंट करता आलं तरी मे बी नेक्स्ट 7 डेजमध्ये ते मी डेफिनेटली इम्प्लिमेंट करेन आणि मग आपण असंच हे जे चॅलेंज आहे ते पुढे सुरू ठेवण्याचा प्रयत्न करूयात. बट सुरुवात करणं हे फार जास्त गरजेचं आहे, कारण असं म्हटलं जातं well begun is half done. So आपल्याला अर्ध तरी करायचं आहे, सुरुवात चांगली करायची आहे, पुढे ॲटोमॅटिकली होत जाईल. आणि जर हा उपक्रम आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सला याच्यामध्ये नक्की सहभागी करून घ्या, कारण ज्यावेळेला म्हणजे जास्तीत जास्त लोक सहभागी होतील, जास्तीत जास्त डाटा आणि इम्पॉर्टंट फॅक्ट तुमच्यापर्यंत येतील. या प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका. आणि पुढचा भाग पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळेला चॅलेंजचा फर्स्ट डे आणि फर्स्ट क्वेश्चन तुमच्यापर्यंत येईल तर तुम्ही त्याचा आन्सर लवकरात लवकर देऊ शकाल. ठीक आहे, लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.